गेल्या अनेक दिवसांपासून मस्त पाऊस कोसळतोय. संपूर्ण सृष्टी हिरवीगार झाली आहे. सह्याद्रीच्या रांगांमधील गडकिल्ले, ओढे, धबधबे, दरी, खोरी, धरणे आणि थंड हवेची ठिकाणे तरुण मंडळी, पर्यटक, ट्रेकर्सना भुरळ घालत आहेत. घाटमाथ्यावर मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय. सततच्या पावसानं रस्ते निसरडे होत आहेत. दाट धुकं आणि फोफावलेल्या गवतांमुळे वाट हरवते. त्यामुळे पर्यटकांनी अतिउत्साहात धोकादायक ठिकाणी तसंच प्रतिबंधित केलेल्या भागात पर्यटनाला जाऊ नये. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. लोणावळा, खंडाळा, सिंहगड किल्ला, ताम्हिणी घाट, वरंधा घाट, राजमाची किल्ला, राजगड, तोरणागड आणि दारवली धबधबा यासारखी अनेक पर्यटन स्थळे पुणे परिसरात आहेत. सध्या पावसाळा असल्यानं इथं पर्यटकांची प्रचंड गर्दी होत आहे. 4 दिवसांपूर्वी म्हणजे रविवारी पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यात कुंडमळा या प्रसिद्ध पर्यटन स्थळावर जुना पूल तुटल्यानं 4 पर्यटकांचा मृत्यू झालाय. प्रतिबंधित क्षेत्रात प्रशासनाच्या सूचना झुगारून अनेक पर्यटक या ठिकाणी पावसाचा आनंद लुटत असताना ही दुर्घटना घडली. त्यामुळे पावसाची भटकंती अत्यंत काळजीपूर्वक करणं आवश्यक आहे. अतिसाहसी किंवा अतिरेक न करता आणि सुरक्षित ठिकाणी योग्य ती काळजी घेऊन भटकंती केल्यास त्याचा जास्त आनंद घेता येईल. तुम्ही पर्यटन किंवा trekking ला जात असताना सुरक्षिततेसाठी काय काळजी घ्यावी ते पाहूयात. पहिलं, सह्याद्रीच्या रांगांमध्ये trekking साहस नक्की करावं, पण अतिसाहस करून धोका पत्करू नये. दुसरं मुख्य म्हणजे पावसाळा किंवा इतर कोणत्याही ऋतूंमध्ये एकट्याने भटकंती कधीही करू नये. तिसरं, रस्ते निसरडे असतात, भूस्खलन होऊ शकतं. नद्या नाल्यांना पूर, दाट धुके आणि वन्यजीवांचा धोका हे लक्षात घेऊन पर्यटन करावं. चौथं, पर्यटकांनी प्रवासाला निघण्यापूर्वी हवामान कसं राहणार आहे याची माहिती घ्यावी. सुरक्षित ठिकाणी प्रवास करावा, वाहने सावकाश चालवावीत. पाचवं, प्रथमोपचार किट सोबत ठेवावं. सहावं, वाहत्या पाण्यात व धोकादायक ठिकाणी उतरणं टाळावं. सातवं, अतिउत्साह दाखवू नये, सेल्फी काढताना धोकादायक ठिकाणी जाऊ नये. तुम्हाला हे मुद्दे कसे वाटले हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.